हॅलो, मी सीमा तुमच्या सर्वांचे माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. कशा आहात सगळेजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, वार आहे बुधवार आणि बुधवारचा हा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी मी कामाला दांडी मारली. दांडी मारले म्हणजे काय माहिती आहे का, कधीच नाही आहे. मी बरेच वर्ष झालं कामावरती जाते, रोज उठायचं असतंच 5ला 4:45ला उठते. पण आज काय झालं काही कळालंच नाही. डायरेक्टली मला 6:30 वाजता जाग आली. 6 वाजून 20 मिनिटांनी जाग आली. त्यावेळेला मला काहीच कळेना. त्यावेळेला मी फोन करून सांगितले की मला काही जाग आलेली नाही आहे. आता खोटं तरी कसं बोलायचं, जे आहे ते रिअलच कारण द्यायचं. त्यामुळे मी सरांना फोन केला, मला काही बसवर यायला जमणार नाही आणि माझी बस निघतेच 6:20ला आणि मी फोनही त्याच वेळेला केला होता. त्यामुळे मी काही कामावर जाऊ शकले नाही त्या दिवशी. त्यामुळे मग म्हणलं जाऊ द्या, म्हणलं आज कामाची अशी पण दांडी आहे आणि तशी पण आहे, तर म्हणलं आज ब्लॉग बनवूया आपण जरा. म्हणून मग मी उठले, सगळी कामं वगैरे आवरले, म्हणलं आता कपडे वगैरे धुवून घेतले, सगळं आंघोळ वगैरे झालं आणि नंतरनंच मग मी चहा वगैरे केला. कारण मुलं वगैरे सगळे गेलेले आहेत शाळेत, मिस्टर पण गेले होते कामावरती आणि मी एकटीच होते घरी. तर मुलं येतील म्हणून मग कसं आहे माहिती आहे का, मुलांना आलं का जेवायला लागतं आणि त्यांचा आज आहे हाफ डे तिघांचाही, त्यामुळे ते लवकरच येतील 12 वाजेपर्यंत. त्यामुळे तोपर्यंत मला सगळं काम आवरून ठेवायचं होतं. आणि कसं आहे, मुलांना आल्या आल्या जेवायला लागतं. रोज कसं मी बनवून जाते, त्यामुळे त्यांना काही टेन्शन नाही. पण आज घरी आहे, आळस आहे करून चालत नाही आहे. तर बघा, ही जी आहे शेंगणा, हा पावटा आहे, त्यांच्या मित्र आहे गावाकडे इथेच, त्याने आणला होता, त्यानेच तो पावटा दिला होता. तर तो मी आता ओतून ठेवलेला आहे, कारण सोलून ठेवायचा आहे, तो खराब होऊन जाईल. आणि ही मी काल कांद्याची पात आणून धुवून ठेवली होती. म्हणलं की उद्या सकाळ आपल्याला लवकर जायचं असतं तर आपण ती पटकन चिरून घेऊया, म्हणून मी रात्रीच धुवून वगैरे पिशवीमध्ये कॅरीबॅगमध्ये ठेवली होती. तर मग तीच आता मी करायला घेतली. आणि माझ्या मुलीने मला आधीच सांगितलं होतं की आई, मला कांद्याची पात खायची आहे, मी बरेच दिवस झालं केलेलं नाही, मला खूप आवडते, मला कांद्याची पात खायची आहे उद्या. त्यामुळे मी येताना कांद्याची पात घेऊन आलते. तर म्हणलं आज त्यांना आवडते ना, तर मग मी ही डाळही भिजत ठेवली होती. बघा, डाळ भिजत ठेवली, कांद्याची पात वगैरे चिरून घेतली. तरी सकाळचे आता वाजत आले असतील, 10 वाजत आले असतील, कारण माझं सगळं काम होईपर्यंत आणि कोणीच नाही जेवायला, लवकर स्वयंपाक बनवून तर काय करायचं. त्यामुळे म्हणलं सावकाशीच बनवायचं, तोपर्यंत मुलं पण येतात, माझंही काम होतंय, बाकीचं जे काय असेल ते. आणि मुलांच्या शाळेमध्ये चालू आहे स्पोर्ट डे, त्यामुळे मुले सकाळी 7:30ला जातात आणि 12:45पर्यंत घरी येतात. त्यामुळे ते जाताना टिफिन वगैरे काहीच घेऊन जात नाही. त्यामुळे मी आता फोन केला सरांना, त्यामुळे परत मी निवांत झोपले जरा 8 वाजेपर्यंत आणि तिथूनच उठले. म्हणलं रोज उठायचंच आहे, कसं असतं माहिती आहे का, रोज रोज उठायचं ना, आज म्हणजे मला कधीच असं झालेलं नाही. आता मला 10 वर्ष झाली कंप्लीट मी कामावरती आहे, तरी पण मला कधीच असं झालं नाही. पण कधी आज पहिल्यांदाच असं झालं की मला जागच आली नाही सकाळी. त्यामुळे मला खूप वाईट वाटलं की अरे एवढं मी कधीच अचानक असं त्यांना फोनही करत नाही. मी सांगितलं तर सरांना लवकरच सांगते किंवा 5ला वगैरे फोन करते, जर तब्येत बरी नसेल तर लवकरच सांगते. अचानक असं कधीच सांगितलं नाही, पण त्यांना मी आज अचानक फोन करून सांगितला. तर जाऊ द्या, माणूस आहे म्हणल्यानंतर चुकी ही प्रत्येकाकडनं होतच असते. त्यामुळे जी आता झालेली आहे चूक त्याला आपण आता मनापासून माफी मागितलेली आहे मी, की बाबा आपल्याला असं कधीच होत नाही आहे, पण आता झालं ठीक आहे. झोपच अशी आली होती की गजर वाजलेलाही आवाज आलेला नाही आणि गजर वाजला होता पण मिस्टरनी काय केलं, सगळे गजर बंद केले आणि झोपले आणि मला उठवलेलेच नाही आहे. त्यांचं म्हणणं असेल की ही रोजच्यासारखं उठेल, त्यामुळे मीही झोपले आणि सगळेच झोपले, त्यामुळे मला चांगलीच झोप लागली. आणि अचानक मला वाटलं की अरे गजर का वाजेना, म्हणून मी उठून बघते तर 6 वाजून 20 मिनटं झाले होते. पटकन फोन हातात घेतला, काकांना फोन केला, सरांना फोन केला आणि सांगितले की मला असं असं झालेलं आहे, मी काही आता येत नाही आहे कामावरती, आणि लगेच मग ठेवून दिलं. आणि असंही कोणीतरी काही मुद्दाम करतं का, असं माणूस म्हणल्यानंतर चूक झाल्यानंतर त्याला कुणीच काही करू शकत नाही. ठीक आहे, आता झालेलं झालं. तर मग म्हणलं आता झाले तर आता निवांत जरा आराम थोडासा करून हवा, म्हणून मग मी आराम केला. नंतर न उठून आंघोळ वगैरे केले, कोणीच नव्हतं, सगळे जिकडे तिकडे गेले होते, त्यामुळे मी माझं आपलं निवांत चालू होतं सगळं आवरून वगैरे, पसार वगैरे सगळा, कपडे वगैरे धुवून घेतले होते आणि नंतर न स्वयंपाकाला वगैरे लागले. त्यामुळे म्हणलं दुपारी अजून आराम करायला येईल म्हणलं, पण दुपारी आराम वगैरे केला, स्वयंपाक वगैरे केला, मुलं पण आली, जेवण वगैरे केलं. पण संध्याकाळची वेळ झाली होती, त्यावेळेला मग मुलगी म्हणली, आई तू घरी आहे दिवसभर, गुलाबजामुन तर बनवायचं ना. म्हणले अगं आणले होते, डीमार्टला गेले होते ना त्यावेळेला मी 2 पाकिट आणले होते. पण ते कसं आहे, रोज कामाला जायचं, तिथून आलं का परत संध्याकाळचं तेच तेच काम, त्यामुळं मग हे वेगळं काय बनवायचं म्हणलं तर असा वेगळा वेळ द्यावा लागतो, त्यासाठी वेळ कुठं भेटतोय. आणि गुलाबजामुन करायचं म्हणलं तर चांगलं 1 तासभर तरी लागतं आपल्याला, आणि एवढा तासभर वेळ द्यायचा तरी कुठून. त्यामुळे मग मी काय म्हणलं आजच बनवून घ्यायची म्हणलं. त्यामुळे म्हणलं आता सुट्टीच घेतली तर ना आज आपण बनवून घेऊया म्हणलं. चिवड्यासाठी पण मी सामान आणून ठेवलं होतं, पण ते बनवायलाच वेळ नव्हता. तर पटकन मग माझ्या मुलीने काय केलं, ते गुलाबजामुनचे पाकिट काढले, मळून ठेवायला सांगितलं, पण तिला एवढं काय मळायला जमलं नाही. म्हणलं राहू दे म्हणलं, माझी मी करते. त्यामुळे मग मी मळलं आणि पटपट म्हणलं करून देते म्हणलं. तर मी लागले होते सगळं सकाळचं झाल्यानंतर आराम केल्यानंतर उठले 5:30ला आणि तिथून परत मग काय असेल ते काम वगैरे, चहा पाणी वगैरे सगळं केलं आणि नंतर ना मग मी गुलाबजामुनचं करायला घेतलं. गुलाबजामुन वगैरे चिवडा वगैरे करेपर्यंत मला बरोबर रात्रीचे 8 वाजले होते, कारण प्रत्येक गोष्टी बारीक सारीक करायच्या म्हणलं ना तर वेळ लागतो आणि एवढा वेळ रोज आपल्याकडे कुठून येणार आहे. आपण येणार 5:30ला कामावरून, तिथून आल्यानंतर ह्या वेगळ्या गोष्टी बनवायला तिथून आपण कधी टाईम देणार. कसं मी सकाळी जरा एक्स्ट्राचा स्वयंपाक केल्यामुळे मला आज काही एवढा जास्तीचा स्वयंपाक करायचा नव्हता, त्यामुळे मग मी ह्या गोष्टींच्या नादी लागले होते. म्हणलं परत काय निवांतच आहे. तर बघा मुलांनी तिकडे TV लावलेली आहे मस्तपैकी, ते TV बघत बसलेले आणि माझं एकटीचंच काम चालू आहे. आणि मुलांची माझ्या मागं घाई अशी होती ना की कधी होतंय गुलाबजामुन, कधी जाणार त्याच्यामध्ये पाक. आणि गुलाबजामुन केल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच पाक तर काही जाणार नाही, त्याला 1 तास 2 तास तरी चांगलं भिजत ठेवावं लागतं. तरी त्यांना एवढा वेळ मिळेना की कधी होते कधी होते त्यांचं चालू होतं. मी म्हणलं अरे थांबा म्हणलं थोडा वेळ लागेल जरा.
आणि कितीही काम असू द्या बरं का, मला वेगळं काहीतरी करून घालायला मुलांना ते खूप आवडतं. मी असं रोजच्या रोज भाजी चपाती म्हणून मुलांना देत नाही, त्यांना सतत काही ना काही वेगळं असतं घरात खायला. असं काय नाही की फक्त रोज आपण कामाला जातोय म्हणून फक्त भाकरी करायच्या आणि भाजी करायची आणि जेवा म्हणायचं, असं नाही. मी सतत त्यांना आठवड्यातून माझं 2-3 वेळा तर वेगवेगळे प्रकार असतात काहीतरी करून ठेवणे करणे, त्यामुळे त्यांनाही काय वाटत नाही. कसं आहे माहिती आहे का, सारखं सारखं त्यांनाही भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे जरा वेगळं काय बनवलं ना त्यांनाही बरं वाटतं. आणि कधी कधी ना स्वतः मलाच माझं कौतुक वाटतं की आपण एवढ्या कामातून एवढा वेळ काढतो मुलांना, म्हणजे असं प्रत्येक गोष्ट मी करते त्यांना. आठवड्यातून कोथिंबीरीच्या वड्या तर असतातच, परत आळूची वडी पण असते त्यांना सारखी खायला चालू. भाज्या तर मी प्रत्येक प्रकारची भाजी बनवत असते बरं का, असं वेगळ्या. आठवड्यातून चिकन मटन 2 वेळा झालं ना तर पनीरची भाजी माझी मोठी मुलगी खात नसल्यामुळे मग तिच्यासाठी आठवड्यातून 1-2दा पनीरची भाजी तर असतेच तिच्यासाठी. पालक पनीर असतो आणि साधा पनीर असतो, असं वेगवेगळ्या प्रकारचा पनीरचा पण मी प्रकार बनवते. आणि आता तर काय चिवडा बनवून ठेवला ना तर मुलांच्या जेवणाचं एवढं टेन्शनच नसतं. त्यामुळे आता हा चिवडा मी एवढा किती 2 किलो आहे, 2 किलोचा चिवडा ना मला 8च दिवस जातो, कारण माझ्या मुलांना एवढा चिवडा आवडतो ना, ते खायला लागले. एखादी गोष्ट बनवून ठेवले ना त्याच्याच पाठीमागं लागायचं, सारखं त्यालाच खात बसायचं, जेवणाचं काय नावच नसतं. माझा मुलगा तर असाच करतो. त्यामुळे मग मध्ये मध्ये तर मी काय केलं तर माहिती आहे का, चिवडाच बनवायचा बंद केला. पहिलं कसं असायचं माहिती आहे का, माझ्या घरातून कधीच चिवडा हललेला नाही. पण काय व्हायला लागलं माहिती आहे का, चिवड्यामुळे ना ते टोपल्यातली चपातीच कधी संपत नसायची आणि तसाच स्वयंपाक राहायचा. का तर हे भूक लागली की चिवडा खायची, भूक लागली की चिवडा. त्यामुळे मी गॅप देऊन टाकला, 5-6 महिने मी चिवडाच बनवला नाही आहे. त्या आता बरेच दिवस झाले मी दिवाळीत पण चिवडा बनवला नव्हता, कारण गावाकडे जायचं असले मुलं सगळी गावाकडे असल्यामुळे चिवडा काही बनवलाच नाही आणि मला काही चिवडा जास्त आवडत नाही. असाच मला आला होता गावाकडून, मी तोच चिवडा खाल्ला होता, दिराणी वगैरे बनवून दिला, पण मी काही बनवलाच नव्हता. बाकीचं सगळं गोड वगैरे बनवलं होतं, कारण जे चिवडा खाणार आहेत ते मुलंच गावाला महिनाभर गेले होते, त्यामुळे मी काही बनवलाच नाही. म्हणलं गावाकडून आल्यानंतर मुलं आले ना तर आपण बनवूया म्हणलं. चिवड्याचं सगळं सामान वगैरे आणून ठेवलं होतं, पण जे चिरमुरे आणले होते ना ते चहासोबतच खाऊन टाकले मुलांना, कारण माझ्या मुलांना ना चहासोबत चिरमुरे खूप आवडतात. संध्याकाळी आलं ना चहा केला की संध्याकाळी चहामध्ये ते चहा चिरमुरे खायचे. तसंच 1 किलो चिवडा चिरमुरे त्यांनी संपवून टाकले होते, पण मला काही चिवडा करणंच झालं नाही. म्हणलं मग आता डीमार्टला गेल्यानंतर, आणि मला कसं माहिती आहे का, इथला ते मुरमुरे आवडत नाहीत, जे गावाकडचे असं चिरमुरे असतात ना मोर असे चांगले जाड जाड, ते खूप आवडतात. तर बघा माझं सगळं झालेलं आहे काम वगैरे, किचन वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी दादा ताई जे माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सर्व.